नमस्कार मित्रांनो, आपल्या वीकली करंट अफेअर ह्या सेशनमध्ये मी Vinod rathod सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण वीकली करंट अफेअरचं सेशन हे सुरू केलेलं आहे. त्या सेशनमध्ये आठवड्यामध्ये ज्याही काही किंवा दोन आठवड्यामध्ये ज्याही काही महत्त्वाच्या घडामोडी घ घडत असतात, सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्या महत्त्वाच्या घडामोडींवरती आपण इथे महत्त्वाची महत्त्वाची चर्चाही करत असतो. त्याच पद्धतीने आजचा व्हिडिओ आहे weekly current affair booster by Vinod Rathod. चला आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आजचं पहिला टॉपिक आहे brain rot, word of the year. म्हणजे प्रत्येक वर्षी एखादे असे असे शब्द असतात की त्या शब्दाची सर्वाधिक सर्चिंग झालेली असते, त्याला वर्ड ऑफ the year शब्द असं म्हणत असतात. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने ब्रेन रॉट हा शब्द वर्षातील शब्द वर्ड ऑफ the year निवडला आहे. म्हणजे वर्षातील शब्द कोणता, तर ब्रेन रॉट. ब्रेन रॉट म्हणजे एखाद्या व्यक्तीचे मानसिक किंवा बौद्धिक स्वास्थ्य खराब होणे. मोबाईलवर विशेषतः सामाजिक माध्यमांवर तासन तास राहिल्यामुळे मनाची होणारी अवस्था असे सामान्यीकरण याचे करता येऊ शकते. म्हणजे वर्ड ऑफ the year काय आहे? ब्रेन रॉट. हा आज आपला पहिला टॉपिक होता. दुसऱ्या टॉपिककडे आपण वळूया. तर दुसरा टॉपिक बघा, दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुका. दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या कोणत्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या, कोणत्या राज्यांच्या? महाराष्ट्राच्या तर झालेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याची विधानसभेची निवडणूक झालेली आहे हे सुद्धा काही विद्यार्थ्यांना सांगता येणार नाही. जम्मू काश्मीर झालेला, इथे जागा आहे नव्वद, सिक्कीम जागा बत्तीस, अरुणाचल प्रदेश जागा साठ, आंध्र प्रदेश जागा पंच्याहत्तर, हरियाणा जागा नव्वद, ओडिशा जागा एकशे सत्तेचाळीस. आणि रिसेंटली झालेलं आहे, मी जे बोल्ड केलेलं आहे ते महाराष्ट्र आणि झारखंडच्या सोबत झालेले आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि एक्क्याऐंशी. याच्यावरती प्रश्न नक्की येईल मित्रांनो, नक्की म्हणजे नक्की प्रश्न येईल, व्यवस्थित हे वाचून घ्या. त्यानंतर बघा, जी I tag सगळ्यांना माहिती आहे. घरचोळाला G I tag, geographical index, G I tag सगळ्यांना माहिती आहे. वेगवेगळे जे काही वस्तू आहे, प्रोडक्ट आहे, त्यानंतर पदार्थ आहे, यांना जी I tag मिळत असतं. तर इकडे बघू शकता तुम्ही, गुजरातचा सांस्कृतिक हस्तकला वारसा घरचोळाला घरचोळाला जी I tag मिळाला आहे. हस्तकला क्षेत्रात गुजरातला दिलेला हा तेवीसवा जी I tag आहे. घरचोळा म्हणजे घरात परिधान केलेले कपडे. बघा, हे दिसत असेल तुम्हाला, साडी टाईप आहे काहीतरी. घरचोळा म्हणजे काय? घरात परिधान केलेले कपडे. येथे घर प्रत्यक्षात वधूचे नवीन घर मानले जाते. घरचोळा बनवण्याची सुरुवात गुजरातच्या खंबास जिल्ह्यातून झालेली आहे. तर नवीन जी I tag आहे, आला प्रश्न तर याच्यावरती येऊ शकतो, नाकारू शकत आपण नाही. त्यानंतर बघा, महत्वाचा मुद्दा आहे B C C I, board of control for cricket in India. स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस, अध्यक्ष रॉजर बिन्नी, सचिव देवजीत सैकिया. तर याचे नवीन सचिव झालेले आहेत देवजीत सैकिया. याच्यासाठी आपण बीसीसीआयचा मुद्दा इथे घेतलेला आहे. मुख्यालय मुंबईला, सीईओ हेमांश अमीन. भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक गौतम गंभीर आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव देवजीत सैकिया यांची बीसीसीआयचे कार्यकारी सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली, म्हणून ह्या मुद्द्यावरती आपण हात हा टाकलेला आहे. प्रश्न येईल याच्यामध्ये की बीसीसीआयचे कार्यकारी सचिव कोण, तर देवजीत सैकिया असा प्रश्न याच्यावरती येईल. चला पुढे जाऊ आपण. त्यानंतर हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे, पर्सन ऑफ the year. प्रत्येक वर्षी जगातील जे टॉप व्यक्ती असतात, फार प्रचलित व्यक्ती असतात, त्यांना पर्सन ऑफ the year नावाचा पुरस्कार हा दिला जातो. भारताचा विचार केला तर सर्वप्रथम महात्मा गांधी यांना एकोणीसशे बत्तीस मध्ये पर्सन ऑफ the year पुरस्कार मिळालेला आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना पर्सन ऑफ the year पुरस्कार हा मिळालेला आहे. टाइम मॅगझिन च्या अंतर्गत हा पुरस्कार देण्यात येतो. पर्सन ऑफ the year पुरस्कार दोन हजार चोवीस डोनाल्ड ट्रम्प यांना टाइम मॅगझिन मार्फत पर्सन ऑफ the year पुरस्कार दोन हजार चोवीस हा मिळालेला आहे. अमेरिकेचे नियोजित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टाइम मासिकने पर्सन ऑफ the year पुरस्काराने निवडलेले आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना पहिल्यांदा दोन हजार सोळा मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्यांदा पर्सन ऑफ the year पुरस्कार मिळाला, म्हणजे दोन दोन वेळेस त्यांना मिळालेला आहे, सोळा मध्ये आणि चोवीस मध्ये पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर बघा एक महत्वाचा आहे, सध्या A I, open A I, chat G P T, A I जोरदार सध्या चर्चा चालू आहे. तर त्याच्यामध्ये आरबीआय पण मागे नाही. आरबीआयचे ए I tool mule Hunter हे आरबीआयचे स्पेशल ए I tool त्यांनी आता बनवलेले आहे. आरबीआयने Mule Hunter A I tool launch केले आहे. हे Reserve Bank Innovation Hub R B I H ने तयार केलेले आहे. सायबर फ्रॉडचा धोका टळणार आहे यामार्फत. आर्थिक गुन्ह्यांची प्रकरणे यामार्फत कमी होतील. उद्देश म्यूल खात्यांद्वारे होणारी फसवणूक टाळणे हा याचा उद्देश आहे. पैसे फिरवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या खात्यांना मनी म्यूल खाते असे म्हणतात, तर त्यासाठी याचा वापर होणार आहे आणि भरपूर गोष्टीमध्ये जो फ्रॉड आहे तो फ्रॉड कमी होईल असं आरबीआयने सांगितलेला आहे ए आय टूलच्या मार्फत. त्यानंतर पुढचा मुद्दा बघू आपण, मानवी हक्क दिन. प्रश्न येईल मानवी हक्क दिन कधी आहे आणि त्याची थीम काय आहे, याच्यावरती प्रश्न येत असतो. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेने स्वीकारलेल्या आणि घोषित केलेल्या मानवी हक्कांच्या सार्वत्रिक घोषणा यू डी एच आर च्या सन्मानार्थ दरवर्षी दहा डिसेंबर रोजी मानवी हक्क दिन हा साजरा केला जातो. थीम बघा, our rights our future right now he theme आहे. यू डी एच आर संरक्षण आणि प्रसारांसाठी जागतिक मानक म्हणून काम करत असते. थीमवरती प्रश्न येत असतो चालू घडामोडी किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा विचार केला तर. अशा मुद्द्यावरती आपण आज चर्चा केलेला आहे. पुढचा मुद्दा आहे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी. आता सगळे world cup world cup world cup, परंतु अशा काही स्पर्धा असतात की ज्या स्पर्धा आपल्याला माहिती नसतात, त्याच्यावरती प्रश्न येत असतो. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीस, मुंबईने दुसऱ्यांदा सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचा किताब जिंकलेला आहे. मुंबईने अंतिम सामन्यात मध्य प्रदेशचा पाच विकेट्सने धुव्वा उडवलेला आहे. विजेता मुंबई, कर्णधार श्रेयस अय्यर. इथे कमेंट बॉक्समध्ये मला एक उत्तर, एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. I P L मध्ये दोन हजार पंचवीस I P L मध्ये श्रेयस अय्यर यांच्यावरती किती कोटींची बोली लागलेली आहे? कमेंट बॉक्समध्ये हे उत्तर तुम्ही मला द्यायचं आहे. उपविजेता मध्य प्रदेशचे कर्णधार रजत पाटीदार आणि त्यानंतर ठिकाण बंगलोर, ए एम चिन्नास्वामी स्टेडियम वरती ही स्पर्धा झालेली होती. क्रिकेटची स्पर्धा आहे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी. पुढचं बघूया, इथे बघा क्रिकेटचा मुद्दा आला. आर अश्विन निवृत्त, स्पिनर गेंदबाज आर अश्विन बघा निवृत्त झालेले आहेत. ऑस्ट्रेलिया भारत यांच्यातील तिसरे कसोटी सामना संपल्यानंतर फिरकीपटू आर अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. रोहित शर्माच्या उपस्थितीत त्यांनी हा निर्णय केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. अश्विनने एकूण एकशे सहा कसोटी सामने खेळले आहे, त्यात त्यांनी पाचशे सदोतीस पाचशेचा टप्पा गाठणारे ते खेळाडू आहे, त्या लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे. पाचशे सदोतीस विकेट घेतल्या. तसेच कसोटीमध्ये सहा शतकांसह एकूण तीन हजार पाचशे तीन धावा केलेल्या आहे. ऑलराऊंडर असे ते खेळाडू होते आर अश्विन. वन डेत एकशे सोळा सामने खेळत त्यांनी एकशे छप्पन विकेट घेतलेले आहे. टी ट्वेंटी मध्ये पासष्ट सामन्यात बहात्तर विकेट त्यांनी घेतलेले आहे. त्यांची ओळख आहे स्पिनर खेळाडू म्हणून, परंतु ते ऑलराऊंडर म्हणून सुद्धा भूमिका त्यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढचं बघा, पदनामात बदल. काही महाराष्ट्रामध्ये पद आहे त्यांच्यात बदल केलेला. जसं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं एक आवडतं पद आहे, सरळ सेवेचा विचार केला तर आवडतं जे एक पद आहे ते तलाठी, दुसरं पोलीस भरती. कुणालाही विचारा कसली तयारी करतोय, पोलीस भरती, त्यानंतर तलाठी, नंतर सांगतील MPSC. एवढी पब्लिसिटीची पोस्ट आहे. तर तलाठीच्या नावामध्ये बदल केलेला आहे. ग्राम महसूल अधिकारी म्हणून तलाठीला आता संबोधलं जाईल. कोतवाल, महसूल सेवक म्हणून कोतवालाला आता बोलू शकतो आपण. अव्वल कारकून म्हणजे सहाय्यक महसूल अधिकारी यांच्या पदनामामध्ये बदल झालेला आहे. प्रश्न येईल आणि त्याचं उत्तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे. इथे बघा हे एक एक्सरसाइज आहे. बघा वेगवेगळ्या देशांमध्ये, भारत आणि वेगवेगळ्या देशांमध्ये एक सराव होत असतात, युद्ध सराव. त्याच्यामध्ये बघा एस एल म्हणजे श्रीलंका, I N म्हणजे इंडिया आणि ई एक्स म्हणजे exercise. S L I N E X दोन हजार चोवीस म्हणजे श्रीलंका आणि भारत यांच्यामध्ये सराव आहे, त्याचं हे नाव आहे S L I N E X दोन हजार चोवीस. श्रीलंका भारत नौदल सराव, नौदल सराव दोन हजार चोवीस. कोणता सराव आहे हा? नौदल सराव. इथे बघू शकता बघू शकता तुम्ही इमेजमध्ये. सतरा ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विशाखापट्टणम येथे आयोजित केलं जाईल. हा सराव दोन टप्प्यात केला जाईल. सतरा ते अठरा डिसेंबर दरम्यान त्यानंतर बंदराचा टप्पा आणि एकोणीस ते वीस हा आहे सागरी टप्पा. हा नौदल सराव दोन हजार पाच साली सुरू करण्यात आलेला होता. प्रत्येक वर्षी हा सराव केला जातो. यामुळे भारत आणि श्रीलंका यांच्यातील सागरी सहकार्य मजबूत होण्यामध्ये मदतही होत असते. पुढचं बघूया, इथे महत्वाचा मुद्दा आहे आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन. प्रश्न येईल की आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी आहे आणि त्याची थीम काय आहे? तर इथे आपण बघू शकतो नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार दिन आहे. थीम दोन हजार चोवीसची uniting with youth against corruption shaping tomorrow's integrity ही काय आहे? थीम आहे. भ्रष्टाचार मुक्त समाज निर्माण करण्यासाठी तरुणांना बदलांचे एजंट म्हणून जोडण्यावर लक्ष केंद्रित या ठिकाणी करण्यात येणार आहे. चला पुढचा मुद्दा बघू. बघा नवीन नियुक्त्या इथे बघू आपण, वन लाईनर आहे. नवनवीन नियुक्त्या प्रत्येक दिवशी कोणती ना कोणती नवीन नियुक्ती होत असते, त्याच्यावरती प्रश्न येत असतात. नवीन नियुक्त्यांवरती इथे चर्चा करू. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्य सचिव सुजाता सौनिक, राज्याच्या पोलीस दलांच्या प्रमुख पहिल्या महिला डीजीपी रश्मी शुक्ला, पहिल्यांदाच राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक पदावरती शोमिना विश्वास, नंतर मुख्यमंत्री कार्यालयाच्या सचिव अश्विनी भिडे पहिल्यांदाच झालेल्या आहे या. राज्याच्या कायद्याच्या मुख्य अधिकारी सुवर्णा केवळे, राज्याच्या प्रिन्सिपल अकाउंट जनरल जया भगत हे नवीन नियुक्ती काही काही पहिल्यांदाच नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर सीमा शुल्क विभागाचे नेतृत्व प्राची स्वरूप, मुंबईचे ड्रीम प्रोजेक्ट असणारे मेट्रो तीन चे नेतृत्व अश्विनी भिडे मुंबई मेट्रोच्या एम डी, महाराष्ट्र हेल्थ युनिव्हर्सिटीच्या कुलपती लेफ्टनंट जनरल माधुरी कानेटकर, महाराष्ट्र काउन्सिल विद्यापीठाचे एम एस एस यू संरक संस्थापक कुलगुरू डॉक्टर अपूर्वा पालकर, बघा सगळे महिलाच आहे. नंतर खाली पुरुष पण येईल इकडे. संजय मल्होत्रा आरबीआयचे सव्वीसवे नवीन गव्हर्नर झालेले आहे. संजय मूर्ती भारताचे नवीन कॅग झालेले आहे. शम्मी सिल्वा आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष, जयतीर्थ राघवेंद्र जोशी ब्राह्मोस एअरस्पेसचे अध्यक्ष, न्यायमूर्ती बी आर गवई नालसाचे अध्यक्ष, Arvind Singh Sahni company India oil कॉर्पोरेशनचे अध्यक्ष. त्यानंतर पुढे बघू संजीव खन्ना एक्कावन्नवे सरन्यायाधीश, प्रश्न येईल याच्यावरती. संजीव खन्ना एक्कावन्नवे सरन्यायाधीश. अरविंद सिंग साहनी हे डबल आला आहे. हरभजन आणि Sania Mirza Dubai sports council ambassador, Rajesh Kumar Singh नवीन संरक्षक सचिव, सोनू सूद थायलंड पर्यटन ब्रँड अँबॅसेडर, विजया रहाटकर राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष. इथे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहे हे उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. Alok Ranjak national crime record bureau N C R B चे अध्यक्ष. तर मित्रांनो अशा पद्धतीने आज आपण महत्त्वाच्या महत्त्वाच्या घटकांवरती चर्चाही केलेली आहे. नक्कीच आवडलीही असेल आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. आगामी काळामध्ये ज्याही काही परीक्षा येतील त्या परीक्षेमध्ये नक्कीच याच्यातून प्रश्न येईल अशी अपेक्षा. सगळ्यांनी जोरदार अभ्यास करा. दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर जाहिराती ह्या येणार आहे. टार्गेट ठेवा, गोल ठेवा, पंचवीसमध्ये कुठे ना कुठे शंभर टक्के सिलेक्शन व्हायलाच पाहिजे या दृष्टिकोनातून अभ्यास करा. बाकी Sahyadri institute Vinod Rathod तुमच्यासोबत नेहमी आहे. All the best. Thank you. Thank you very much.